सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच वडणगे, तालुका करवीर येथे येणाऱ्या यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक सौ संगीता शहाजी पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत वडणगे.
इंद्रजित भारमल. खरं तर निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तिपीठ रद्द झाला असे काही परिपत्रकसुद्धा काढले. स्थानिक आमदारांनी सुद्धा हे परिपत्रक गावागावामध्ये पोचवले आणि हा लढा एकंदरीत थांबला असं जाहीर झालं. पण आज परत एकदा हे शक्तिपीठाचं भूत आज मानगुडी आपल्या बसलेलं आहे. तर मला एक म्हणणं असं आहे की तुम्ही असं म्हणता की धार्मिक स्थळांना हे शक्तिपीठ जोडलं जातं आहे. गोव्याला असं कोणतं धार्मिक स्थळ आहे एकदा आम्हाला सांगा. कोणती पंढरपूरची आमची दिंडी वारी कधी त्या गोव्याला जाणार आहे काय, हे एकदा सांगा. खरं तर पैसे हडपण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करण्याचा हा यांचा डाव आहे. खरं तर आज पुणे, मुंबई असेल किंवा अनेक कोल्हापूरसारख्या शहरामध्ये, पुणेसारख्या शहरामध्ये IT क्षेत्रातले आमचे तरुणसुद्धा आहेत, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये तरुण आहेत. खरं तर त्या तरुणांना सुद्धा आव्हान आहे, कारण की आपल्या गावाकडच्या जमिनी जाणार आहेत. कारण की कोणतीही सॉफ्टवेअर कंपनी अन्नधान्य तयार करू शकणार नाही. तर या आपल्या आईबापाच्या जमिनी या टिकवणं गरजेचं आहे गावाकडे येऊन. तर या लढ्याला प्रोत्साहन देणं, लढ्याला ताकद देणं प्रत्येकाचं काम आहे. अन्यथा 1 किलो गव्हा तांदळासाठी आपला देश गहाण ठेवावा लागेल. हा लढा जर आता जर नाही ताकदीने उभा केला, पुढे गेला, तर भविष्यात मात्र सर्वांच्या वेळी संकट आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.